काँग्रेस नेते राधाकृष्ण विखे-पाटील भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. नगरच्या सभेत विखेंचा भाजप प्रवेश होऊ शकतो अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून मिळते. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी, राधाकृष्ण विखे-पाटील भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. sujay vikhe patil यांनी भाजपात प्रवेश केला, त्यांना नगरमधली उमेदवारी सुद्धा मिळाली. मात्र नगरच्या सभेमध्ये आता राधाकृष्ण विखे-पाटील यांचा सुद्धा भाजपात प्रवेश होऊ शकतो अशी सूत्रांची माहिती. या संदर्भातली माहिती घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. सुनील, किती शक्यता वाटते राधाकृष्ण विखे-पाटील?
श्वेता, ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून राधाकृष्ण विखे-पाटील हे आघाडीच्या प्रचारापासून अलिप्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार नगरमध्ये सुजय विखे यांच्यासाठी नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची सभा होणार आहे आणि या सभेमध्ये राधाकृष्ण विखे-पाटील जे विरोधी पक्षनेते आहेत काँग्रेसकडून त्यांचा प्रवेश होऊ शकतो अशा प्रकारची माहिती आपल्याला उपलब्ध झालेली आहे आणि यामुळे कुठेतरी काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
हम्म
बारा तारखेला जी नियोजित सभा आहे मोदींची, या सभेमध्ये विखे-पाटील यांचा प्रवेश होऊ शकतो, कारण की जे ज्या पद्धतीनं त्यांना नगरच्या जागेसाठी ज्या पद्धतीनं आघाडीमध्ये एक प्रकारे विरोधाची वागणूक मिळाली याचा कुठेतरी रोष विखे पाटलांकडे आहे आणि त्यामुळेच कुठेतरी विखे-पाटील आता हाती कमळ सुद्धा घेऊ शकतात अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे.
हम्म अगदी बरोबर, धन्यवाद सुनील तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा सुजय विखेंच्या प्रचारासाठी नगरमध्ये होणार आहे आणि याच सभेमध्ये राधाकृष्ण विखे-पाटील भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.